नमस्कार. गोष्टींच्या मळ्यात रमतांना ह्या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी सौ सरोज शेवडे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित या कथा अभिवाचनाच्या उपक्रमात मी वाचन करत आहे. माझ्या कथेचं नाव आहे वृद्धाश्रम. मागच्याच आठवड्यात आबासाहेब आणि आईंच्या लग्नाचा 51वा वाढदिवस राज आणि नेहाने मोठ्या उत्साहात साजरा केला. दुसऱ्या दिवशी नेहा आणि तिची दोन्ही मुलं नेहाच्या माहेरी गेली. राजने आईबाबांना मॉलमध्ये नेले, त्यांच्यासाठी कपडे, बूट, चपला, चष्मा एवढेच काय, अगदी टूथब्रश आणि कंगवे देखील खरेदी केले. छानशा हॉटेलमध्ये जेवण, त्यानंतर मराठी सिनेमा, संध्याकाळी बागेतील फेरफटका, पाणीपुरी, भेळ, आईस्क्रीम आणि त्यानंतर ते घरी परतले. एकंदरीत दिवस खूपच छान गेला. राज, किती खर्च करतोस आमच्यावर, न राहून आई बाबांनी विचारले. 2 दिवस आपल्याला पाचगणी महाबळेश्वरला जायचंय आणि त्यानंतर साताऱ्याला, राजने त्याचा प्लॅन आई बाबांना सांगितला. पुढील 2 दिवस राज आणि आई बाबा पाचगणी महाबळेश्वरला मनसोक्त भटकले. रात्री न राहून आईने विचारले, राज, आता उद्याला सातारला कशासाठी जायचे? आईच्या या प्रश्नाला उत्तर देणे राजने शिताफीने टाळले. उद्या लवकर निघायचे आहे असे म्हणून राज त्याच्या रूममध्ये गेला. तितक्यात फोन वाजला. राज त्याचा फोन आईबाबांच्या रूममध्ये विसरला होता. फोन नेहाचा होता. फोन घेताना आईंनी चुकून फोन स्पीकर आणि म्यूट मोडमध्ये टाकला. राज, ठरल्याप्रमाणे शॉपिंग झाले, पाचगणी महाबळेश्वर दर्शनही झाले. आता पुढचा प्लॅन म्हणजे आईबाबांना उद्या सकाळी साताऱ्याच्या वृद्धाश्रमात नेणे. सकाळी 10 वाजेपर्यंत पोचायचे आहे, पण त्यांना शेवटपर्यंत कसलीही कल्पना देऊ नकोस. Keep it totally secret. नेहाने phone ठेवला. नेहा जे काही बोलली ते खूपच धक्कादायक आणि अनपेक्षित होते. अचानक असा निर्णय का? कशासाठी? आपलं काय चुकलं? निर्णय पोटच्या गोळ्याचा की सुनेचा? असंख्य अनुत्तरित प्रश्न. आबासाहेब, साधारणतः 1 महिन्यापूर्वी मी बाहेरून आलो त्यावेळी राज त्याच्या मित्रांबरोबर गप्पा मारत होता. मी आल्याचे पाहून दोघेही बाल्कनीत गेले आणि हळू आवाजात बोलू लागले. वडिलांना वृद्धाश्रमात ठेवल्यामुळे घरातील कटकटी कमी झाल्या आणि शांतता निर्माण झाली असे राजचा मित्र सांगत होता. मग आई म्हणाली, मी पण ऐकले ते. अहो, पण राजच्या मित्राचे वडील जागेवरून उठूही शकत नव्हते आणि त्यांचं सर्वच आवरायला लागायचं.
घरातल्या सर्वांना त्रास व्हायचा. आपलं तसं नाही ना हो. आपण आपलं सर्व काही करतो. शिवाय तुम्ही मुलांना शिकवता, त्यांना शाळेत पोचवता, शाळेतून घरी आणतात. मी देखील नेहाला स्वयंपाकात नि घरकामात शक्य तेवढी मदत करते. का आला असेल आपला कंटाळा त्यांना? मागच्या आठवड्यात कांदा कापताना माझे बोट कापले तेव्हा नेहाने पटकन ड्रेसिंग करून त्यावर पट्टी बांधली आणि मला सांगितले, आता तुम्ही आराम करा, अजिबात काम करू नका. खूप प्रेमळ आहे हो नेहा. आबासाहेब म्हणाले, राज ही खूप प्रेमळ आहे. मी भाजी आणायला त्याच्याबरोबर जातो तेव्हा राज कधीही मला पिशव्या उचलू देत नाही. रस्ता ओलांडताना माझा हात धरतो तो. खूप काळजी घेतो माझी. मागच्या वर्षी मला थोडा ताप आला तर रात्रभर उशाशी बसून होता. आई म्हणाल्या, 2-3 आठवड्यांपूर्वी नेहाला तिच्या मैत्रिणीशी बोलताना मी ऐकले. नेहाच्या बहिणीसाठी पुण्यातील स्थळ बघायला सुरुवात करणार आहे. कदाचित आपल्यामुळे अडचण निर्माण होईल म्हणून आपली रवानगी वृद्धाश्रमात होत असेल. आबासाहेब, अगदी तसेच असेल तर काही दिवस आपण तुझ्या भावाकडे, काही दिवस तुझ्या बहिणीकडे जाऊ. आई म्हणाल्या, वृद्धाश्रमात चांगली व्यवस्था नसते, अस्वच्छता असते आणि खूप हाल होतात असं मी ऐकलंय. उद्या सकाळी राजला विनवणी करून काही मार्ग निघतो का ते बघायचे का? आबासाहेब, नको नको, याचना करून काही प्राप्त करण्यापेक्षा ते न मिळालेलं बरं. चला, उशीर होतोय, झोपूया. उद्या सकाळी लवकर उठायचंय आपल्याला, आपल्या अखेरच्या घरी जायचे ना. आलिया भोगासी असावे सादर म्हणत आबा आणि आईंनी मनाशी गाठ बांधली की राज आणि नेहाचा प्लॅन अर्थात कट आपल्याला समजला आहे हे अजिबात दाखवायचे नाही. जे होतंय त्यात समाधान मानायचे. प्रयत्न करूनही दोघांनाही झोप येत नव्हती. आई, एक विचारू? आबासाहेब, विचार. आई, वृद्धाश्रमात आपल्याला भेटायला राज कधी येईल का? निदान नातवांच्या वाढदिवसाला तरी आपल्याला त्यांच्या घरी जाता येईल का? राहायला नव्हे, फक्त त्यांचा कौतुक सोहळा बघण्यासाठी. आपण तेथे राहायचे नाही, मुक्काम करायचा नाही, अगदी जेवण नाही करायचं, फक्त आशीर्वाद देऊन परतायचे. राज, नेहा आणि नातवांशिवाय राहण्याचा विचार नाही हो केला जात माझ्याकडून. अजून एक विचारू? आबासाहेब, तुझा एक कधीच संपत नाही. विचार विचार. निदान आपण गेल्यावर आपल्याला अग्नी द्यायला तरी राज येईल का हो? आबासाहेब, येईल, राज नक्की येईल. तो तितका कठोर नाही. शेवटी पीडा कायमची गेली, सुटलो एकदाचा म्हणून तरी आनंदाने येईल. मी सांगतो ते ऐक. जर मी प्रथम गेलो आणि राज आला नाही तर तू मला अग्नी दे, आणि तू प्रथम गेलीस आणि राज आला नाही तर मी तुला अग्नी देईन. आई, जर आपण दोघेही एकाच वेळी गेलो तर? आबासाहेबांकडून कोणतेही उत्तर आले नाही. बहुधा त्यांचा डोळा लागला असावा.
साताऱ्याला जाताना राज छान मूडमध्ये होता आणि बरंच काही बोलत होता. आई बाबा मात्र गप्प गप्पच. दुतर्फा दाट झाडी, वळणावळणाचा रस्ता, गार हवा, अगदी प्रसन्न वातावरण. कारमधील रेडिओ गदिमांनी रचलेले बाबूजींच्या जादुई आवाजातील गीत ऐकवत होता. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. वृद्धाश्रमाच्या मॅनेजर साहेबांनी राज, आबासाहेब आणि आईंचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत केले. संपूर्ण वृद्धाश्रमाला एक राऊंड मारून ते सर्व मॅनेजर साहेबांच्या केबिनमध्ये विसावले. हिरवीगार झाडी, भव्य पटांगण, सुसज्ज कॉन्फरन्स हॉल, मीटिंग रूम्स, प्रशस्त आणि हवेशीर राहायच्या रूम्स, वृद्धाश्रम खरोखरच सुंदर होते. वार्षिक फी 1 लाख प्रत्येकी, समोरच्या बोर्डवर लिहिले होते. चहा पिता पिता मॅनेजर साहेब म्हणाले, सर्व तयारी झाली आहे, चला आपण जाऊया. आई बाबांनी मन घट्ट केले. मीटिंग रूममध्ये 25-30 लोक जमले होते. राज पुढे झाला आणि म्हणाला, हा वृद्धाश्रम माझ्या आईबाबांना खूप आवडला होता, हो ना? राजने आईबाबांकडे पाहिले. त्यांनी यांत्रिकपणे मान डोलावली, डोळ्यातले अश्रू लपवत. राजने दोघांना पुढे बोलावले आणि त्यांच्या हातून मॅनेजर साहेबांना 2 लाख रुपयांचा चेक दिला. टाळ्यांच्या गजरात आईबाबांचा हुंदका कोणालाही ऐकू गेला नाही. मॅनेजर साहेब निघतो, राज म्हणाला. राज बेटा, सावकाश जा, सांभाळून गाडी चालव आणि घरी पोचल्यावर फोन कर, आई बाबा म्हणाले. हे काय, मला एकट्यालाच पाठवता? राजने विचारले. आम्ही यायचे? खात्री करून घेण्यासाठी आईबाबांनी विचारले. अर्थातच, राज उत्तरला. आणि ते 2 लाख रुपये वृद्धाश्रमाचे फीचे? छे छे, ते तर तुमच्या लग्नाच्या 51व्या वाढदिवसानिमित्त तुमच्या हस्ते वृद्धाश्रमाला दिलेल्या देणगीचे. चला, आपल्याला आता परत पुण्याला जायचंय. आईबाबांसाठी हा सुखद धक्का होता. परतीचा प्रवास सुरू झाला आणि तितक्यात नेहाचा फोन आला. राज, कसा झाला कार्यक्रम? लवकर परत या. मी आणि मुले तुझी आणि आईबाबांची वाट पाहत आहोत. आणि हो, येताना शिरवळला आईंची आवडती भजी आणि बाबांचा आवडता बटाटेवडा खायला विसरू नका. नेहाचे फोनवरील बोलणे ऐकल्याने झालेला गोंधळ मिटला होता. परतीचा प्रवास खूपच सुखकर होता. नातवांपासून ताटातूट होणार नव्हती, घर सुटणार नव्हते, सुनेचा आणि मुलाचा सहवास लाभणार होता. हरवेल असे वाटणारे सुख अबाधित होते. आणि कारमधील रेडिओ मस्त गाणं ऐकवत होता. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घरबसल्या मिळतं?
नमस्कार. लेखक आहेत दिलीप कजगावकर, पुणे. आपणास ही कथा कशी वाटली? आवडली असल्यास एक बहुमूल्य प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तसेच मनस्पर्शीचे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि प्रतिक्रियेसाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.